परमेश्वराने आम्हाला काय केलेलं आहे? त्याच्या योग्यतेचं बनवलेलं आहे. आमची योग्यता नव्हती त्याच्यासमोर थांबावी, कारण बायबल सांगतं देव पवित्र आहे आणि अपवित्र मनुष्य त्याच्यासमोर थांबू शकतो का? नाही थांबू शकत. म्हणून देवाचं वचन आम्ही ऐकत असताना वचन विश्वास नाही, वचन सत्य आहे. आम्ही वाचलेलं निर्गमाच्या पुस्तकामधून आणि त्या ठिकाणी परमेश्वराने एका मनुष्याला निवडलं जे बंधनात आहेत, त्रासात आहेत, गुलामगिरीमध्ये आहेत, अशांना बाहेर काढण्यासाठी त्यांनी मोशेची नेमणूक केली. मोशेला त्यांनी निवडलं आणि मोशेला निवडत असताना प्रथम मोशेला त्यांनी दर्शन दिलं. प्रथम मोशेला त्यांनी दर्शन दिलं आणि दर्शन दिलं पाहतो आम्ही वचन वाचत असताना एक झुडूप आहे, हिरवं झुडूप आहे आणि त्या झुडुपाला आग लागलेली आहे. मोशे पाहत आहे, झुडूप तर हिरवं आहे, आग लागलेली आहे, झुडूप तर जळत नाही, कसं काय? तो त्याच्या जवळ आला आणि त्याच्याजवळ येऊन तो म्हणत आहे, प्रभूने त्याला म्हटलेलं आहे, मोशे ज्या जागेत तू थांबलेला आहे ती जागा पवित्र आहे, तू आपल्या पायातलं पायतन बाजूला काढ, काढून टाक. आज प्रियांनो, आम्ही देवाचा गौरव करत असताना, प्रभूला धन्यवाद देत असताना एक गोष्ट महत्वाची आहे. तुम्ही आणि मी योग्यतेचं नसताना प्रभूने या जगामध्ये येऊन तुम्हाला आणि मला योग्यतेचं केलं. आणि बायबल सांगतं त्याने तुम्हाला आणि मला मोलाने विकत घेतलं आणि मोल देऊन आम्ही ज्या अयोग्य असं होतो त्याला योग्य असं तुम्हाला आणि मला केलं. ही देवाची कृपा आहे, हे देवाचं सामर्थ्य आहे. आणि म्हणून आम्ही आज एक विशेष गोष्ट पाहिली की योग्य नसताना प्रभूने आम्हाला योग्य असं केलेलं आहे. देवाचं वचन आम्ही वाचत असताना प्रेषितांचे कृत्य याचा 13 अध्याय आणि 47 वचन वाचत असताना यामध्ये एक महत्वाची गोष्ट आहे. त्यात आम्ही पाहतो ज्या वचनाच्या द्वारे प्रभूने आम्हाला योग्यता केलेली आहे, योग्य असं केलेलं आहे. प्रेषितांचे कृत्य याचा 13 अध्याय आणि 47 वचन वाचत असताना त्यामध्ये आम्ही काय पाहतो, एक गोष्ट आहे की आमचं जीवन पूर्वी अंधकार होतं. आम्ही अंधारात चाचपडणारे लोक होतो, अंधारामध्ये चालणारे लोक होतो, अंधारामध्ये बसणारे लोक होतो, पापामध्ये गुरफटलेलं जीवन होतं, वादळामध्ये गुरफटलेलं जीवन होतं. पण ज्या येशूला आम्ही पाहिलं, येशूने आमच्या भेट घेतली, येशूने आम्हाला दर्शन दिलं, येशूने आम्हाला आवाज दिला, येशूने आम्हाला हाक मारली, त्यावेळेस आम्ही परमेश्वराच्या योग्यतेचं झालो. बायबल काय सांगतंय पहा.
कारण प्रभूने आम्हाला आज्ञा दिली आहे की
कारण प्रभूने आम्हाला आज्ञा दिली. आम्ही कसं होतो पूर्वी? निर्बुद्ध होतो, अवज्ञा करणारे होतो, परमेश्वरापासून दूर होतो. परंतु आता देवाने आम्हाला आज्ञा दिली. काय आज्ञा दिली? 47 वचन बरं का. हा,
कारण प्रभूने आम्हाला आज्ञा दिली आहे की मी तुला परराष्ट्रीयांचा प्रकाश करून ठेविले आहे.
प्रभूने आम्हाला आज्ञा दिली आहे की मी तुला मी तुला परराष्ट्रीयांचा प्रकाश करून ठेवलेला आहे. हालेलुया.
देवाने आम्ही पाहतो या ठिकाणी परमेश्वराने आम्हाला परराष्ट्रीय म्हणजे ज्याला येशू माहिती नाही, ज्याला प्रभूचं प्रेम माहिती नाही, ज्याला प्रभूचा प्रकाश माहिती नाही, ज्याला प्रभूचं तारण माहिती नाही, अशांना सांगण्याकरता, अशांना पाचारण करता परमेश्वराने या ठिकाणी प्रभूचं वचन सांगतं, मी तुला राष्ट्रांचा मी तुला राष्ट्रांचा प्रकाश करून ठेवले आहे यासाठी की
प्रकाश करून ठेविले आहे. यासाठी की पृथ्वीच्या दिगंतापर्यंत
यास मी तुला राष्ट्रांचा प्रकाश करून ठेवला आहे यासाठी की पृथ्वीच्या दिगंतापर्यंत तू तारण व्हावे.
तू तारण व्हावेस. हे ऐकून तारण व्हावेस.
तू तारण व्हावे. तुला प्रकाश असं केलं का? प्रकाश केलेला आहे तर पृथ्वीचा तू काय असायला पाहिजे? तारण. तुझ्याकडे पाहिल्यानंतर अनेकांचं जीवन प्रकाशित व्हायला पाहिजे. आता प्रकाशित होणं यामध्ये खूप महत्वाची गोष्ट आहे. येशूने म्हटले, मी जगाचा प्रकाश आहे, मी जगाचा प्रकाश आहे. प्रकाश म्हणजे काय? कोणत्या बी बहिणीने, कोणत्या बी भावाने सांगायचं, प्रकाश म्हणजे काय? येशूने म्हटले, मी जगाचा प्रकाश आहे. लक्ष द्या आता, मी जगाचा प्रकाश आहे. प्रकाश म्हणजे काय? येशूने तर म्हटलेलं आहे मी जगाचा प्रकाश आहे. आता प्रकाश म्हटल्यानंतर प्रभूने काय केलेलं आहे? 47 वचन आम्ही वाचतो आणि त्यामध्ये म्हटलेलं आहे, मी राष्ट्राचा तुला राष्ट्राचा प्रकाश करून ठेवलेला आहे.
प्रकाश करून ठेवले आहे.
पहिल्यांदा प्रभूने काय म्हटलेलं आहे? मी जगाचा प्रकाश आहे, मी जगाचा प्रकाश आहे आणि मी जगाचा प्रकाश आहे. आता जो प्रकाश आहे त्या प्रकाशाने मला काय केलेलं आहे? प्रकाशित केलेलं आहे. जो प्रकाश आहे, ज्या येशू आहे, येशूने मला काय केलेलं आहे? प्रकाशित केलेलं आहे. आणि म्हणून मी प्रकाशित झालो. आता प्रभूने मला एक आज्ञा दिली, तुला मी राष्ट्राचा प्रकाश करीन. आता प्रकाश म्हटल्यानंतर एक प्रकाशाची व्याख्या आत्मिक गोष्टीतून आम्ही पाहिलं. प्रकाश म्हणजे काय जर तुम्हाला सांगितलं, तुम्हाला समजायला पाहिजे आणि तुम्हाला सांगता यायला पाहिजे. प्रकाश म्हणजे काय? एक साधी व्याख्या आहे, अंधकार निघून जाणं आणि प्रकाश येणं. प्रकाश म्हटल्यानंतर एक साधी सोपी व्याख्या आहे. आपण घरामध्ये लाईट गेलेली आहे आणि लाईट गेल्यानंतर आम्ही पाहतो, लाईट गेल्यानंतर आम्ही पाहतो की लाईट अचानक येते, त्याच्या अगोदर अंधार झालेला असतो, परंतु ज्यास लाईट येते सर्व घर प्रकाशित होतं. तसं आमचं जीवन जे अंधकारात होतं, परंतु समोर आमच्या उभा आहे जो येशू आहे, येशूने म्हटले मी जगाचा प्रकाश आहे. त्या येशूने मी अयोग्य होतो, मी कसा होतो? अयोग्य होतो. माझं जीवन प्रकाशित नव्हतं. पण जेव्हा येशूने मला दर्शन दिलं, येशूने मला हाक मारली, त्यावेळेस मी प्रकाश आलो. आणि प्रकाश आलो एवढंच नाही तर राष्ट्राकरता मला प्रकाश असं केलं, असं बायबल सांगतं. आता प्रकाश म्हटल्यानंतर यामध्ये आम्ही एक आध्यात्मिक दृष्टिकोनातून विचार केला. येशू म्हटलेला आहे, येशूने म्हटले मी जगाचा प्रकाश आहे. आता तुम्हाला आणि मला जर प्रकाशित केलं तर आम्ही पण येशूप्रमाणे चालायला पाहिजे, आम्ही पण येशूमध्ये चालायला पाहिजे. बघा, येशू जगाचा प्रकाश आहे म्हटल्यानंतर त्याच्यामध्ये त्या गोष्टी होत्या. आम्ही पाहतो करिंथकराचं पत्र याचा 13वा अध्याय, पहिले करिंथी 13 अध्याय वाचतो, गलतीकराचं पत्र याचा 5वा अध्याय वाचतो. त्यामध्ये प्रीतीविषयी लिहिलेलं आहे. आता प्रभू येशू ख्रिस्तामध्ये आम्ही पाहतो प्रीती ढोंग करत नाही म्हटलेलं आहे. प्रीती जी आहे ढोंग करत नाही, हेवा करत नाही, राग करत नाही, फुगत नाही, या गैरशिस्त वागत नाही. आज जर तुमच्यामध्ये प्रकाश आहे तर तुमच्यामध्ये ह्या गोष्टी असणं महत्वाचं आहे. जर आमच्यामध्ये प्रकाश आहे, जर माझ्यामध्ये प्रकाश आहे तर माझ्यामध्ये लीन पाहिजे, नम्रता पाहिजे आणि बाकीच्या ज्या गोष्टी आहेत, इतर गोष्टी ज्या आहेत त्या आमच्यामध्ये नसायला पाहिजे. गलतीमध्ये आम्ही वाचतो, गलती 5 आणि त्यामध्ये वाचतो आत्म्याचे फळ आम्ही वाचतो. त्यामध्ये काय आहे महत्वाची गोष्ट, आत्म्याचे फळ, आत्मा हे काय आहे? येशूने म्हटलेलं आहे मी जातो तुमच्यासाठी, मी जाणं योग्य आहे आणि मी जर नाही गेलो तर तुमच्याकडे कैवारी येणार नाही. कैवारी म्हणजे त्याचा आत्मा आमच्याकडे येणार नाही. तो आत्मा, आत्मिक फळ काय आहे बायबल सांगतंय. काय म्हणतंय?
आत्म्याच्या द्वारे फळ प्राप्ती,
आत्म्याच्या द्वारे, येशूच्या द्वारे, येशूमध्ये, येशूच्या द्वारे प्राप्त होणारी फळ प्राप्ती, प्रीती, आनंद, शांती, प्रीती, आनंद, शांती, सहनशीलता, ममता, चांगुलपणा, विश्वासूपणा, सौम्यता, इंद्रियदमन, ह्या गोष्टी ही आहेत.
फळप्राप्ती, प्रीती, आनंद, शांती, सहनशीलता, ममता, चांगुलपणा, विश्वासूपणा, सौम्यता, इंद्रियदमन
ह्या गोष्टी कोणामध्ये आहेत? ज्याच्यामध्ये प्रकाश आहे, ज्याला प्रकाशाचा, राष्ट्राचा प्रकाश करून नेमलेला आहे. तुम्ही आणि मी तसं असलं पाहिजे. अजून दुसरी एक महत्वाची गोष्ट आहे, जेव्हा प्रभू येशू ख्रिस्ताला वधस्तंभावर देण्यात आलं त्यावेळेस बायबल सांगतं त्याने आपलं मुख उघडलं नाही, त्याने आपलं मुख उघडलं नाही, त्याने सर्व काही गप्प राहून सहन केलं.
लोकर कातरणाऱ्या पुढे तो गप्प राहिला, तो गप्प राहिला. त्याने आपलं तोंड सुद्धा उघडलं नाही. त्याला बुक्क्याचा मार देत होते, त्याची चेष्टा करत होते, त्याला तोंडावर मारत होते, थुंकत होते, त्याने आपलं तोंड उघडलं नाही. या जगातनं चालत असताना तुम्ही आणि मी तसा असला पाहिजे. तुमच्या आणि माझ्यामध्ये ती गोष्ट असली पाहिजे. त्याच पवित्र आत्मा आमच्या जीवनामध्ये कार्य करतो. आम्ही पाहतो कोण व्यक्ती जो मिसर देशामध्ये इस्रायलाच्या एका व्यक्तीवर अन्याय होत असताना त्याला काय केलेलं आहे, त्याला एखाद्याला मारून तो पळून गेला. अशा व्यक्तीला प्रभूने निवडलं, पाचारण केलं. तो योग्यतेचा नव्हता, पण देवाने त्याला योग्यतेचं बनवलं. आज जे आम्ही वचन ऐकलेलं आहे, तुम्ही आणि मी योग्यतेचं नव्हतो, तुम्ही आणि मी त्याच्या समोर जाण्यासाठी आम्हाला धैर्य नव्हतं, परंतु त्याच्या स्वरक्ताच्या द्वारे त्याने आम्हाला जीवनयुक्त मार्ग दिला आणि आता आम्ही डायरेक्ट त्याच्याजवळ जात आहोत. का? आम्ही योग्यतेचं नसताना प्रभूने आम्हाला योग्यतेचं बनवलं. आणि म्हणून आज तुमच्या आणि माझ्यामध्ये प्रकाश असणं महत्वाची गोष्ट आहे. तुमच्या आणि माझ्यामध्ये एक योग्यता असणं महत्वाची गोष्ट आहे की मी जर काम प्रभूचं करतो, माझ्यामध्ये ती योग्यता आहे का? आज आम्ही आत्मपरीक्षण केलं पाहिजे आणि मग प्रभूच्या सेवेमध्ये आम्ही चालायला पाहिजे, प्रभूच्या कार्यामध्ये आम्ही चालायला पाहिजे. आणि मग प्रभूला धन्यवाद असो. या वचनाच्या द्वारे प्रभू तुम्हाला आणि मला आशीर्वादित करो. प्रभूच्या नावाला मान, महिमा, गौरव आता आणि.